थेट जाऊयात विधान भवनाबाहेर. बच्चू कडू यांचं आंदोलन इथे सुरू आहे आणि बच्चू कडू हे आक्रमक होत इथे दाखल झालेले आहेत.
बँकवाल्यांनी शेतकऱ्याच्या घरी जाऊ नये, बँकवाल्यांनी शेतकऱ्याच्या घरी जाऊ नये, बँकवाल्यांनी शेतकऱ्याच्या घरी जाऊ नये. सक्तीचे
हे सर्व आपण बघतोय प्रहारचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत आणि विधान भवनाबाहेर हे आंदोलन सुरू आहे. बच्चू कडूचे सगळे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी या सर्वांच्या वतीनं करण्यात येते. हे सरकार शेतकरी विरोधी आहे अशा स्वरूपाच्या घोषणा यावेळेला देण्यात आलेल्या आहेत. विधान भवनाबाहेर पोलिसांचा मात्र मोठा बंदोबस्त तैनात आहे आणि पोलिसांनी आता या सर्वांना ताब्यात घेतलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, साधारण किती हे सगळे कार्यकर्ते होते, बच्चू कडू स्वतः होते का?
बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालेलं आहे आणि आता आंदोलनात जे जे साधारणतः लोक होते सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. विधान भवन येथे अधिवेशन सुरू असताना स्वतःच्या मागणींसाठी बच्चू कडूंनी सरकारचं लक्ष वेधण्याच्या हेतूने
सीबीआय भवनच्या समोर हे याचा आणि बँका बँकांच्या समोर आंदोलन होणार. आता बँका बँकांच्या समोर उद्योगपत्यांचे कर्ज माफ होतात.
आपण बघतोय ही प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे, ज्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे ती प्रतिक्रिया आपल्या समोर येते. तर विधान भवनाबाहेर बच्चू कडू यांचं आंदोलन आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली अधिक माहिती आपल्याला देत आहेत सागर कुलकर्णी. सागर,
बच्चू कडू यांनी काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर एक जे वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली होती आणि ती बैठक सकारात्मक झाली होती. मात्र अपंगांच्या संदर्भामध्ये आणि इतर काही विषयांच्या संदर्भामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याकडे सरकार लक्ष देत नाही याचा निषेध करण्यासाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात वेगवेगळ्या त्यांच्या जे संघटना आहे त्याच्या वतीने हे आंदोलन केले गेलेलं आहे. अर्थात आपणास माहित आहे की अधिवेशन कालावधीमध्ये या परिसराच्या आसपास प्रचंड पोलीस बंदोबस्त असतो, तरी देखील हे आंदोलन झालं आणि आता पोलिसांनी या सर्व जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावर पुढील जी काही नियमानुसार कारवाई असते ती केली जाणार आहे. पण शासनाचं लक्ष वेधून घेण्याच्या दृष्टिकोनातनं बच्चू कडू यांचं हे आंदोलन महत्वाचं ठरत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर विधान भवनाबाहेर प्रहार संघटनेचे सगळे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते आणि बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन सुरू होतं आणि स्वतः बच्चू कडू या आंदोलनामध्ये आपल्याला जरी पाहायला मिळाले नाहीत आत्ताच्या दृश्यांमध्ये तरी सुद्धा आंदोलकांसोबत ते होते आणि विधान भवनाबाहेर जोरदार आंदोलन यावेळी करण्यात आलं. इथे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. विधान भवनाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलेला आहे. तर सागर कुलकर्णी आपल्याला या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचं हे आंदोलन आहे आणि या आंदोलनादरम्यान सर्वच शेतकरी तसंच कार्यकर्ते जे आहेत प्रहारचे ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. हे दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं या सर्व आंदोलनकर्त्यांनी एंट्री गेटवरून चढण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र या कार्यकर्त्यांना खाली उतरवण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी अनेक कार्यकर्त्यांना अक्षरशः उचलूनच गाडीत टाकलेलं आहे. इथे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत विधान भवनाबाहेरून, जिथे अनेक कार्यकर्ते जे आहेत ते वरती चढून आत जाण्याच्या प्रयत्नात होते, मात्र त्यांना अशाच पद्धतीनं उचलून थेट गाडीत त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. तेव्हाची दृश्य बघतोय, सगळे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले होते. विधान भवनाबाहेर बच्चू कडू आणि त्यांच्या बरोबरीनं असणारे हे सगळे कार्यकर्ते हे अतिशय आक्रमक झालेले आपण पाहतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्याचबरोबरीनं अनेक दिव्यांगांचे प्रश्न असतील, असे अनेक मुद्दे घेऊन बच्चू कडू यांनी यापूर्वीही आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर आपण पाहतोय कार्यकर्ते आक्रमक झाले.